नमस्कार मित्रांनो, तुम्ही जिम करता पण मसल्स वाढत नाही घेत, तर कदाचित तुम्ही प्रोटीन जे आहे ते कमी घेताय. ठीक आहे. सो आजचा टॉपिक आहे की प्रोटीन किती घ्यावं आणि कसं घ्यावं. ठीक आहे, याबद्दल आपण बोलणार आहोत. तर पहिला मुद्दा असा आहे की किती प्रोटीन घ्यावं. ठीक आहे. सो प्रोटीन घेताना बेसिकली तीन कॅटेगरीचे लोक असतात. एक जे आहे ते नॉर्मल लाईफस्टाईल, म्हणजे डेली जे ॲक्टिव्हिटी तुम्ही करता दैनंदिन जीवनात ते व्यक्ती, त्यांचं जे प्रोटीन रिक्वायरमेंट असते ते सपोज तुमचं एटी के जी वेट आहे तर eighty into one point zero किंवा मॅक्सिमम वन पॉईंट टूपर्यंत तुम्ही जाऊ शकता, तेवढी तुमची डेली रिक्वायरमेंट आहे. ठीक आहे. सो ही जी रिक्वायरमेंट आहे ती खूप इसेन्शियल आहे तुमच्या बॉडीसाठी. ठीक आहे. त्यामध्ये तुमचे मसल्स, बोन्स, तुमची स्किन, तुमचे हेअर्स, हे सर्व, तुमचे नेल्स, ठीक आहे, नखं, हे सर्व जे आहेत तुमचे बॉडी पार्ट्स आहेत, त्या सगळ्यांसाठी प्रोटीनची रिक्वायरमेंट असते. ठीक आहे. तुमचे जे इंटरनल ऑर्गन्स आहेत ते इफिशियंटली काम करण्यासाठी, तुमचं जे हार्मोनल बॅलन्स आहे, या सर्वांसाठी जी रिक्वायरमेंट आहे ही बेसिक रिक्वायरमेंट तुम्हाला लागते. एवढं प्रोटीन तुम्हाला एसेन्शियल आहे. ठीक आहे. तर नेक्स्ट कॅटेगरी जी आहे, दुसरी कॅटेगरी, ती आहे जिम आणि फॅट लॉस. मोस्टली जे लोक जिमला जातात आणि जे ज्यांची फॅट लॉस हा गोल आहे त्या लोकांसाठी. ठीक आहे. सो मोस्टली जिमला जाणाऱ्या व्यक्तींसाठी one point six to two gram per K G body वेटपर्यंत तुम्ही जाऊ शकता. ठीक आहे. So eighty K G into one point six or two gram per K G तुम्ही जाऊ शकता. ठीक आहे. ह्या प्रकारे तुम्ही तुमचं जे प्रोटीन रिक्वायरमेंट तुम्ही मेजर करून ते तेवढं घेऊ शकता. ठीक आहे. आणखी एक कॅटेगरी येते, जे व्यक्ती इनिशियली जिमला जात आहे आणि त्यांच्या बॉडीमध्ये बॉडी फॅट पर्सेंटेज हा जास्त आहे, ट्वेंटी पर्सेंटपेक्षा पण जास्त आहे. ठीक आहे. तो बेसिकली ते ओबीज असतात, ट्वेंटी पर्सेंटच्या पुढे म्हणजे twenty five to thirty thirty फायपर्यंत belly fat वगैरे जास्त असतं त्यांना. सो त्यांना एवढं प्रोटीन घेणं पॉसिबल होत नाही, कारण की जरी त्यांनी घ्यायचा प्रयत्न केला, because त्यांचं मेटाबॉलिझम स्लो असल्यामुळे ते प्रो प्रोटीन डायजेस्ट होत नाही. ठीक आहे. त्यांना ब्लोटिंग, डायजेस्टिव्ह इश्यूज वगैरे होतात. ठीक आहे. सो ते टाळण्यासाठी इनिशियली तुम्हाला काय करावं लागेल, तुमचा जो बॉडी फॅट पर्सेंटेज आहे तो मायनस करून तुमच्या बॉडी वेटमधून जेवढा जी संख्या येईल त्या त्यांनी डबलने इंटू टू करून तुम्हाला तेवढं प्रोटीन इंटेक घ्यावं लागेल. ठीक आहे. सपोज माझं एटी के जी वेट आहे, बट माझं बॉडी फॅट पर्सेंटेज हे ट्वेंटी पर्सेंट आहे. ठीक आहे, ट्वेंटी पर्सेंटपेक्षा जास्त आहे तो बेसिकली, तर मला ते एटी मायनस ट्वेंटी म्हणजे सिक्स्टी के जी असेल माझं जे बॉडी फॅट बॉडी वेट. ठीक आहे, म्हणजे फॅट मायनस करून. ठीक आहे, तर sixty into two so one twenty gram protein तुम्हाला, एकशे वीस ग्रॅम प्रोटीन तुम्हाला घ्यावं लागेल. ठीक आहे, त्या व्यक्तीसाठी. सो इनिशियली तुम्हाला एवढं करावं लागेल. जसं जसं तुमच्या बॉडीमधून फॅट कमी होत जाईल त्यानंतर तुम्ही तो प्रोटीन इंटेक वाढवू शकता. ठीक आहे, हे झालं जिम आणि फॅट लॉस लोकांसाठी. ठीक आहे, त्यानंतर गोष्ट येते ते heavy lifting, heavy weight training जे करतात. ठीक आहे, हेवी ट्रेनिंग करणारे म्हणजे जे प्रोफेशनल वेट लिफ्टर्स असतात त्यांची जी प्रोटीन रिक्वायरमेंट असते ती जास्त असते. ठीक आहे, सो त्यांची बेसिक रिक्वायरमेंट असते per per K G body weight two or maximum two point two किंवा त्याहीपेक्षा जास्त असू शकते. ठीक आहे, सो ह्या तिघांचं ह्या दोघांचं जे वेट ट्रेनिंग पॅटर्न आहे ते डिफरंट डिफरंट असतं. जिममध्ये नॉर्मल फिटनेस त्यांचं जे वेट ट्रेनिंग मेथड वेगळी असते, फॅट लॉस करणारे त्यांची weight method weight training method वेगळी असते आणि प्लस हेवी ट्रेनिंग करणारे त्यांची ही ही मेथड वेगळी असते. ह्यासाठी मी स्पेसिफिक वेगळा व्हिडिओ बनेल, त्यामध्ये तुम्हाला एक्सप्लेन करेल की त्याच्यामध्ये तुमची वेट ट्रेनिंग करताना रेप रेंजेस काय असते आणि तुमची स्ट्रेंथ ट्रेनिंग कशी असते. ठीक आहे, तुमचं स्टॅमिना एन्ड्युरन्स ट्रेनिंग कशी असते, या सगळ्या गोष्टींचा आपण चर्चा करून तुम्हाला मी समजवेल. ठीक आहे, त्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, तर हा प्रश्न झाला किती प्रोटीन ते आपल्याला कळालं. नेक्स्ट जे आहे ती कोणत्या व्यक्तीला किती प्रोटीन पाहिजे तेही आपलं डिस्कस झालं आहे, क्लेरिफाय झालेलं आहे आपल्याला. आता आपण बघू की ते प्रोटीन कसं घ्यायचं. ठीक आहे, तर बेसिकली दोन सोर्सेस असतात आपल्याला प्रोटीन घेण्यासाठी. एक आहे नॅचरल सोर्सेस, नैसर्गिकदृष्ट्या आपल्याला जे काही भेटतं फूड त्यामध्ये, आणि दुसरं जे असते सप्लिमेंटेशन, म्हणजे आर्टिफिशियली आपण सप्लिमेंट जी भेटते त्यामध्ये. ठीक आहे, नॅचरल फूडमध्ये आपण बेसिकली असतात नॉनव्हेजमध्ये चिकन, एग्स, फिश. ठीक आहे, व्हेजिटेरियन्समध्ये पनीर, दही, दूध, योगर्ट्स म्हणजे सॉरी दहीच झालं, त्यानंतर सोया चंक्स झाले, डाळ झाले. ठीक आहे, त्यानंतर हरभरे झाले. ठीक आहे, कडधान्य झाली. ठीक आहे, मटकी वगैरे, मूग, ठीक आहे, यांना तुम्ही स्प्राऊट करूनही खाऊ शकता. ठीक आहे, पण त्यांचं प्रमाण जे आहे तुम्हाला कमी घ्यावं लागेल, कारण की त्यामध्ये कार्ब्सही जास्त येतात. ठीक आहे, प्रोटीनसोबत. ओके, फॅट्सही असतं मोस्टली बऱ्याचशा ह्याच्यात. राजमा घेऊ शकता, तो पण चांगला सोर्स आहे, पण तेही लिमिटेड अमाऊंटमध्ये. सो तुम्हाला ते तीन चार प्रकारे डिव्हाइड करून पन्नास ग्रॅम, शंभर ग्रॅम त्या प्रकारे ते मेजर करून तुम्हाला खावं लागेल. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही व्हेजिटेरियनमधूनही तुमचा प्रोटीन सोर्स कंप्लीट करू शकता. पण ह्या व्यतिरिक्त जर तुम्हाला तुमची प्रोटीन रिक्वायरमेंट कंप्लीट होत नाही आहे, त्यावेळेस तुम्हाला पडते सप्लिमेंटची गरज. ठीक आहे, तर सप्लिमेंटेशनमध्ये वे प्रोटीन असतं. सो वे प्रोटीन कसं असतं, कसं तयार होतं, त्याच्यामध्ये काय असतं, ह्यासाठी पण आपण एक वेगळा व्हिडिओ बनवू, त्यात मी तुम्हाला एक्सप्लेन करेल. सो बेसिकली वे प्रोटीन हाही एक दुधापासून तयार झालेला प्रकार असतो. ठीक आहे, तोही खूप हेल्दी असतो, तो इझिली डायजेस्ट होतो तुमच्या बॉडीमध्ये. So post workout mostly prefer करतात की इझिली जे डायजेस्ट होईल असं प्रोटीन प्रेफर करतात, तर त्यामध्ये वे प्रोटीनही तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, तर हे जे प्रकार आहेत ते आहेत आपले प्रोटीनचे. ठीक आहे, सो हा जो इन्फॉर्मेटिव्ह माझा व्हिडिओ बनवायचा पर्पज होता की मोस्टली जे नवीन मुलं येतात त्यांना त्याची माहिती नसते की आपण प्रोटीन का घ्यावं, ठीक आहे, किती घ्यावं, ठीक आहे, याचं प्रमाण कसं असावं. तर ह्यासाठी मी हा इन्फॉर्मेशन पर्पजसाठी व्हिडिओ बनवला होता. आणि आशा करतो तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल. सो अशाच प्रकारे माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, ठीक आहे, अँड शेअर करा तुमच्या मित्रांसोबत. धन्यवाद.